नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी शालिनी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मला सांगताना खूप आनंद होत आहे की आमच्याकडे छोटंसं बाळ येणार आहे. आज ना आम्ही असं ठरवलेलं आहे की हॉस्पिटल बॅग पॅक करावी, की काय काय वस्तू आम्ही आणलेल्या आहे, काय काय न्यायचे आहे हे तुम्हाला शेअर कराव्या. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी बाळाला लाग लागणाऱ्या वस्तू आपण पॅक करूया. चला तर आपण बाळाला घेतलेल्या वस्तू दाखवूया. आम्ही छोटेसे छोटेसे सेट घेतलेले आहे, गलुटे, त्यालाच लंगूट आहे लागलेले, अशी चार पाच पीस खूप सॉफ्ट आणि छान आहे. आणि नंतर आता सीझन आहे हिवाळ्याचा, त्यासाठी आम्ही हे थर्मल वेअर असे फुल साईज घेतलेले आहे आणि खूप सॉ सॉफ्ट आहे, घालायला पण बाळाला काही त्रास होणार नाही अशा प्रकारे. आणि असे पण घेतलेले आम्ही. हे परत एक टोपी आणि लाळगाळणी असा पण सेट घेतलेला आहे. आणि हे थर्मल वेअर हे असे गलुते घेतलेले आहे. आणि परत आता ठेवूया बाजूला. आणि अशी टोपी घेतलेली आहे, त्याचमध्ये सॉक्स बाळाचे आणि हाताचे पंजे असे आम्ही सेट घेतलेले आहेत तीन चार. आम्ही वॉटरप्रूफ सीट घेतलेले आहे बाळाला ठेवण्यासाठी, कारण सुशी जर केली तर कोणाचे कपडे भरणार नाही त्यासाठी. नंतर आपण बघूया, ह्या आधी आपण कपडा गुंडायचं बाळाला. आता आम्ही ह्या नवीन प्रकारचं असं गुंडायचं हे विचार केला आणि त्याच्यासाठी बाळासाठी गुंडा गुंडणारा कापडाऐवजी हा सेट घेतलेला आहे. परत आम्ही एक अशा प्रकारे बाळाला गुंडण्यासाठी घेतलेला आहे, नवीन प्रकारचं काही असू म्हणून, जर कोणाला दे द्यायचं असलं, पकडायचं असलं तर असं गुंडून आपल्याला देता येते. आता परत आपण आधी आधीच्या काळात सगळेजण तानग्या शिवायचे, आता तानग्याच्या ऐवजी आपण ह्या अशा छोट्या छोट्या तानग्या घेतलेल्या आहे, ह्या विकतच मिळतात. आम्ही मिंत्रा ॲमेझॉनवरून बोलावलेले आहेत, खूप छान आहे, मस्त. नंतर आम्ही एक टॉवेल घेतलेला आहे, खूप सॉफ्ट आहे, बाळाची आंघोळ वगैरे करते वेळेस लागतातच म्हणून हे टॉवेल घेतलेलं आहे. बाळासाठी हे एक छोटंसं आणलेलं आहे, याच्यामध्ये बाळ खूप छान राहते आणि वॅक्सिनेशनला कुठेही नेता येते. हां, आणि घरी पण आणता वेळेस असं पकडून आणता आणायला खूप छान राहील आणि बाळही रडणार नाही. मग तर आम्ही छोट्या छोट्या हँकीज आणलेले आहे, बाळाला दूध पाजते वेळी दूध खाली ओटातून जर निघाले तर पुसता येईल, सॉफ्ट आहे आणि खूपच छान आहे, असं आम्ही सेटच आणलेला आहे. नंतर आम्ही बॉटल आणलेली आहे, कोण्या कोण्या हॉस्पिटलला ना बॉटल मागतात. आणि परत आम्ही सोबत एक वाटी आणि चमचा पण ठेवलेला आहे दूध पाजायला.
नंतर आम्ही सॅनिटायझर ठेवलेलं आहे आणि हे मा मास्क आपण तोंडाला बांधून बाळाला घ्यायसाठी. आमच्या सुनबाईने स्वतःची बॅग तर वेगळीच केलेली आहे, पण तरी पण माझ्याकडे ज्या वस्तू आहेत त्या मी घेत आहे. हा फिडिंग पिलो आहे, बाळाला दूध पाजायच्या वेळेस खूप आवश्यक असते. हे आम्ही गाऊन घेतलेले आहे, फिडिंग गाऊन म्हणतात त्याला. आपल्या साध्या गाऊनपेक्षा वेगळे असतात. बाळाला फिट करायच्या वेळेस हे गाऊन खूप त्यांना सोपे जाते. आपण ते या बॅगमध्ये काय काय भरलेलं आहे तसं सांगितलेलंच आहे तुम्हाला. आणि याच्याऐवजी पण आपल्याला पुष्कळसे सामान घ्यायचे, छोटे छोटे सामान वेगवेगळे घ्यावे लागते. त्यामध्ये गरम पाण्याचं कॅटल आहे, परत थर्मास आहे, छोटी बॉटल आहे, साबण आहे, रिन साबण आहे, कंगवा आहे आणि छोटे छोटे नॅपकिन, छोटे छोटे टॉवेल आणि पुष्कळशा अशा गरजू वस्ती. आता मी त्या दाखवलेल्या नाही, सगळ्या दाखवत तर व्हिडिओ खूप लांब होईल, म्हणून मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला व्हिडिओ शेअर करणं केलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा नक्की आणि सबस्क्राईब करा ले आणि लाईक करा आणि ना धन्यवाद.